नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण साखर गूळ न वापरता पचायला हलके फुलके आणि गुणांनी भरपूर असलेले स्वादिष्ट असे मुगाचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. आता लाडू बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. आधी एक कप किंवा वाटी सेट करून घ्यायची आहे. तर बघा, एक कप इथे मी खडी साखर घेतलेली आहे, वजनी अडीचशे ग्रॅम आहे. त्यानंतर एक कप इथे मूग घेतलेले आहे, हे अडीचशे ग्रॅम आहे. स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून घेतलेले आहे, तुम्ही धुवून पुसूनसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर पाच चमचे इथे साजूक तूप घेतलेलं आहे, आठ काजू घेतलेले आहे, आठ बदाम घेतलेले आहे, काप करून घेतलेले आहे. त्यानंतर इथे अर्धा कप मी दुधाची साय घेतलेली आहे, साय ही फ्रेशच घ्यायची आहे. त्यानंतर एक चमचा इथे मगज घेतलेले आहे, दोन चमचे मनुके घेतलेले आहे आणि अर्धा चमचा इथे मी साखरेत बारीक केलेली वेलची पूड घेतलेली आहे. तर चला सुरुवात करूया. आता इथे गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे एक कप मूग खमंग असे भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आणि खमंग लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे, म्हणजे आतपर्यंत छान असे हे भाजले जातात. आता बरेच जण काय करतात, मूग भिजत घालून वाटून त्याचेसुद्धा लाडू, पण त्याला खूप वेळ लागतो. तर अशा पद्धतीने जर केले तर पटकन असे हे आपले लाडू तयार होतात. आता हे आपण भाजून घेऊ. तर इथे मूग आपण मंद गॅसवर खमंग असे वास सुटेपर्यंत भाजून घेतलेले आहे. आता एका ताटामध्ये काढून आपल्याला पूर्णपणे हे गार करून घ्यायचे आहे. आता पूर्णपणे गार झालेले आहे. आता इथे घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं आणि त्या भांड्यामध्ये घालून आपल्याला जसा बारीक रवा असतो त्याप्रमाणे आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, एकदम बारीक रव्यासारखं आपण हे दळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला मूग हे दळून घ्यायचे आहे. आता गॅस गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचा साजूक तूप. आता हे तूप चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे बदाम, काजू आणि त्यानंतर मगज हे आपल्याला खमंग असे परतून घ्यायचे आहे. आता काजू, बदाम, मगज हे खमंग परतून झालेले आहे. यामध्येच घालायचे आहे आपल्याला मनुके, हे सुद्धा आपल्याला परतून घ्यायचे आहे. त्यामुळे लाडवाची सुद्धा चव ही खूप छान लागते. याआधी सुद्धा मी मुगाच्या डाळीचे लाडू कसे बनवायचे त्याची रेसिपी चॅनलवर दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आता हे खमंग असं आपण परतून घेऊ. यामध्ये काय होतं, मनुके पटकन फुलले जातात, त्यामुळे आपण नंतर टाकलेले आहे. आता मनुकेसुद्धा फुलवून घेऊ.
तर तुम्ही इथे बघू शकता मनुकेसुद्धा छान असे हे फुगलेले आहे. आता आपण हे सगळं काढून घेऊ. आता पॅनमध्ये थोडंसं तूप राहिलेलं आहे, यामध्येच घालायचं आहे. आपण जे चार चमचे तूप शिल्लक राहिलेलं आहे ते यामध्ये आपल्याला सगळं घालून घ्यायचं आहे. टोटली आपल्याला इथे पाच चमचे तूप लागणार आहे, मी आधीच तुम्हाला सांगितलेलं आहे. आता ह्या तुपामध्येच घालायचं आहे. आपण जे मूग बारीक केलेले ते सगळे यामध्ये घालायचं आहे. आणि पुन्हा आपल्याला तीन ते चार मिनिटे मंद गॅसवर खमंग असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही किंवा गॅसजवळून बाजूला जायचं नाही. तर इथे आपलं हे मिश्रण आहे, आपण चार मिनिटे बोललो पण सात ते आठ मिनिटे झालेले आहे आणि घरभर असा वास दरवळतोय, खमंग असं हे भाजून झालेलं आहे. आता यामध्येच आपल्याला घालायचं आहे, आपण जी साय घेतलेली ती साय सगळी यामध्ये घालायची आहे. आता उन्हाळा आहे, मुले भाजी चपाती खायचा कंटाळा करतात. दुपारच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस मुलांना काहीतरी वेगळं हवं असतं, तर असा एक लाडू आणि लाडू जर मुलांना सकाळी एक लाडू आणि ग्लासभर दूध दिलं तरी अगदी पोट भरतं आणि खूप असं हे पौष्टिकसुद्धा आहे, लवकर भूकसुद्धा लागत नाही, इतके हे पौष्टिक असे लाडू आहे. आणि आपल्याला उष्णतेचा त्रास होतो त्यासाठी असे लाडू बनवायचे किंवा उन्हाळी लागते, बऱ्याच महिलांचा प्रॉब्लेम असतो, उन्हाळी लागते, डोळ्यांना जळजळ होते, तर त्यासाठी असा हा पौष्टिक पदार्थ बनवायचा. तुम्ही प्रवासात नेऊ शकता किंवा कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचा असेल तरी तुम्ही हे देऊ शकता. तर बघा हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मिश्रण आपलं हे ओलसर झालेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण दोन मिनिटासाठी हे परतून घ्यायचं आहे. म्हणजे जी आपण साय घेतलेली ती सगळ्या ह्या मुगाच्या रव्यामध्ये मिक्स होऊन जाईल आणि एकजीव होईल. तर बघा आपण साय घातलेली आणि सगळं हे एकजीव करून घेतलेलं आहे. साईमुळे काय होतं, जो रवा आहे तो आपला छान असा फुललेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता हे मिश्रण आपल्याला एका भांड्यामध्ये घालून पूर्णपणे कोमट करून घ्यायचं आहे. खूप जास्तही गरम ठेवायचं नाही किंवा पूर्ण गारसुद्धा करायचं नाही, आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी बाऊल घेतलेला आहे आणि त्या बाऊलमध्ये आपण हे मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हलकंसं आपल्याला हे पसरून ठेवायचं आहे, म्हणजे पटकन असं हे कोमट होईल. आता हे लाडवाचं मिश्रण आहे, हे हाताला आपल्याला सोसवेल इतपत कोमट झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला वेलची पूड आणि त्यानंतर आपण खडी साखर ही बारीक करून घेतलेली ती यामध्ये घालायची आहे. आणि त्यानंतर घालायचं आहे आपल्याला इथे आपण जो सुकामेवा परतून घेतलेला तो सगळा यामध्ये घालायचा आहे आणि आता आपलं सगळं हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे. खूप गरम असताना साखर घालायची नाही, नाहीतर हे मिश्रण पातळ होईल आणि लाडू व्यवस्थित नाही. कोमट झालं की पटकन असं हे आपल्याला मिक्ससुद्धा व्यवस्थित करता येतं. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊ. तर इथे आपण खडीसाखर बारीक केलेली, त्यानंतर सुकामेवा, वेलची पूड सगळं हे करून घेतलेलं आहे. आता महत्त्वाची टीप म्हणजे तुम्हाला जर हे मिश्रण कोरडं वाटत असेल तर यामध्ये एक दोन चमचे तुम्ही तूप घालायचं आहे, कारण कधीकधी मुगावर सुद्धा अवलंबून असतं, मूग कधीकधी जास्त फुलतात, कधीकधी कमी फुलतात. ही टीप तुम्ही लक्षात ठेवायची आहे. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर एक लाईक करायला विसरू नका. आता आपल्याला लाडू वळवून घ्यायचा आहे. आता तुम्हाला किती छोटा मोठा त्यानुसार तुम्ही वळवून घ्यायचा आहे. तर बघा, ह्या पद्धतीने मी लाडू वळवून घेणार आहे. घट्ट असा दाबून दाबून आपल्याला वळवून घ्यायचा आहे. तर बघा, एकदम गोल गोल गरगरीत असा आपण लाडू इथे वळवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण राहिलेले सगळे लाडू वळवून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता, न वापरता पचायला हलके फुलके गुणांनी भरपूर असलेले स्वादिष्ट मुगाचे लाडू आपले खाण्यासाठी तयार झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता, तोंडात टाकताच विरघळणारे असे हे आपले मुगाचे लाडू तयार झालेले आहे. तर खूप सोपी पद्धत आहे आणि तुम्हाला जी टीप सांगितलेली आहे ती टीप तुम्ही जर वापरली तर तुमचे सुद्धा लाडू हे परफेक्टच होणार. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही मुगाचे लाडू जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.